शिरपूर शहरात एक अत्यंत दुर्दैवी आणि आश्चर्यकारक घटना घडली आहे, ज्यामुळे नातेवाईकांना एकच वेळी चिंता आणि आनंदाचा अनुभव घेऊन घरी जावे लागले आहे. भगवानसिंग बिसनसिंग जाधव, राहणार विकवेल, तालुका शिंदखेडा, हल्ली मुक्काम क्रांतीनगर, शिरपूरचा रहिवासी आहे. त्याला गंभीर आजारामुळे शिरपूरच्या एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्याच्यावर अधिक उपचार होण्यासाठी त्यास धुळे येथील खाजगी रुग्णालयात एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दाखल करण्यात आले होते. त्याच्यावर उपचार सुरू असताना डॉक्टरांनी एकवीस नोव्हेंबर रोजी सकाळच्या सुमारास रुग्णाची हालचाल होत नसल्याने त्याला घरी घेऊन जाण्याचा सल्ला दिला होता. मात्र भगवानसिंग जाधव यांच्या नातेवाईकांनी हा सल्ला गैरसमज म्हणून घेतला आणि त्याला मृत घोषित करून इतर नातेवाईकांना या दुर्दैवी घटनेची माहिती दिली. त्यानंतर नातेवाईकांनी क्रांतीनगरमध्ये भगवानसिंग जाधव यांच्या अंत्यसंस्कार करण्याच्या तयारीला सुरुवात केली. अंत्ययात्रेसाठी पाच वाजेची वेळ दिली होती. घराच्या अंगणात तिरडी सजवण्यात आली होती आणि संपूर्ण कुटुंब व नातेवाईक अंत्ययात्रेसाठी एकत्र आले होते. परंतु धुळे येथून शववाहिकेतून भगवानसिंग जाधव यांचा मृतदेह शिरपूरला आणला जात असताना रस्त्यात अचानक काय झाले माहीत नाही, पण भगवानसिंग जाधव यांच्या मृतदेहात हालचाल सुरू झाली. त्याच्या डोळ्यातील चमक पुन्हा जिवंतपणाची खूण दाखवताना दिसली. यावर नातेवाईकांनी तातडीने शिरपूर येथील इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तेथील डॉक्टरांनी त्याच्यावर तात्काळ उपचार सुरू केले. बघता बघता अयं अंत्ययात्रेसाठी गोळा झालेल्या नातेवाईकांचे हृदय जिवंत भगवानसिंग जाधव याला पाहून पुन्हा आनंदाने कापले. त्यांनी सुखद धक्का अनुभवताना अंत्ययात्रा रद्द करून घराचा रस्ता धरला. यामुळे संपूर्ण शिरपूरमध्ये गूढता आणि आश्चर्याचा प्रसंग निर्माण झाला आहे आणि नातेवाईकांच्या हृदयात जाणवलेली चिंता आणि आनंद यांचा अंतहीन संघर्ष पाहायला मिळाला.